नारायण पोटली लक्ष्मीला खूप जास्त आवडणारी लक्ष्मीकारक ही नारायण पोटली घरच्या घरी तयार कशी करायची. जर तुम्ही दीपावली संच आणला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ती मिळून जाते, मग तुम्हाला घरी बनवायची गरज नाही आहे, तुम्ही त्याच्या फक्त सेवा करायची. पण एखाद्या वेळेस तुम्हाला जर दीपावली संच उपलब्ध नाही झाला तर तुम्हाला ही पोटली घरच्या घरी तुम्ही कशी तयार करू शकता त्याची थोडक्यात माहिती बघूया. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण दीपावलीला लक्ष्मीपूजन करतो, वर्षातून एकदाच हे लक्ष्मीपूजन आपण करत असतो आणि हे लक्ष्मीपूजन आपण जर केलं तर आपल्याला नुसतं पैसा नाही मिळत किंवा नुसतं धनदौलतच नाही मिळत, तर आपल्याला अक्षय सुख मिळत असतं. म्हणजेच काय, तर त्या सुखाचा कधीही अंत होत नाही. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, त्याच्यानंतर धनधान्याची कमी पडत नाही आणि माता लक्ष्मीची भरभरून आपल्यावर कृपा होत असते. त्याच्यामुळे ही काही दीपावली आहे, ही दीपावलीचे लक्ष्मीपूजन आहे, यथाशक्ती सर्वजण साजरं करत असतात. माता लक्ष्मीचं आव्हान, माता लक्ष्मीचं स्वागत सगळे यथाशक्ती करत असतात. त्याच्यामुळे हे लक्ष्मीपूजन वर्षातून एकदा करायचं असतं आणि आवर्जून करायचं असतं. तर हे लक्ष्मीपूजन, लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा, लक्ष्मीप्राप्तीचे उपाय या काळामध्ये सर्वांनी करा, कारण त्याचा जो काही प्रभाव आहे तो खूप जास्त पटीनं आपल्यावर पडत असतो. त्याचं खूप जास्त पटीनं आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. आर्थिक सबलता आपल्याला मिळत असते, आर्थिक परिस्थिती आपली मजबूत होत असते. घरात माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात असतो. त्याच्यामुळे ही सेवा करत असताना आपल्याला खूप जास्त काळजी पण घ्यायची आहे. काळजी काय घ्यायची की ही सेवा करत असताना आपण आपल्या घरामध्ये किटकिट नाही करायची, आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवायचं. घरात किटकिट म्हणजे दरिद्राचे लक्षण आहेत. तर ही लक्ष्मी नारायण पोटली आपल्याला कशी तयार करायची तुम्हाला अगोदर त्याचं साहित्य मी सांगते. तर साहित्य काय काय लागणार आहे, तर तुम्ही तुम्हाला जर दिंडोरी प्रणीत जर संच आणला तर त्याच्यामध्ये पोटली ऑलरेडी आहे, तुम्हाला बनवायची गरज नाही आहे. आणि घरी जर करायची असेल तर त्याच्यामध्ये साहित्य आहे लक्ष्मीकारक पिवळ्या कवड्या, सात कवड्या आहेत, सात कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर सफेद गुंजा, गोमती चक्र, त्याच्यानंतर आता त्याच्यानंतर एक रुपयाचं नाणं आहे, गुरुपीठावरचं प्रसाद रूपी दिलेलं संचामध्ये दिलेलं आहे, पण तुम्ही तुम्ही घरी बनवताय तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आहे हिरवी इलायची, हळकुंड, त्याच्यानंतर कापूर, धने हे सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर एक एक टाकलं तरी चालतं. हळकुंड एक टाकायचं, इलायची एक टाकायची, कापराची एक वडी टाकायची आणि धने थोडेसे चिमूटभर घेऊन त्याच्यामध्ये टाकायचे. हे सर्व साहित्य एकत्र करायचं. ज्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे, दीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन झाल्यावर नंतर सेवा त्याच्यावर करू शकता. लक्ष्मीपूजन वगैरे सगळं व्यवस्थित करून घ्यायचं. त्याच्यानंतर मग हे पोटली तयार करायची, साहित्य जमा करून घ्यायचं, त्याच्यावर सेवा करायची. तर सेवा काय करायची आहे तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप, श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप घ्यायचा. त्याच्यानंतर गायत्री मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र, कुबेरांचा मंत्र, कमलात्मक मंत्र, प्रत्येकी मंत्र एक माळ घ्यायचा आहे. त्याच्यानंतर श्रीसूक्त आणि पुरुष सूक्त एक वेळेस किंवा तुम्हाला जर वेळ असेल तर सोळा वेळेस श्रीसूक्ताचं पठण तुम्ही त्याच्यावर करू शकता. कारण ही वर्षातून एकदा आपण ही पोटली तयार करणार आहोत आणि ती वर्षभर आपलं संरक्षण करणार आहे, वर्षभर आपल्या घरामध्ये ती आर्थिक सबलता ठेवणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ही जी काही पोटली आहे जितकी तुम्ही सेवा करता तितकी ती सिद्ध होते आणि तितकंच मग ती आपल्यासाठी काम करत असते. त्याच्यामुळे सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणा त्याच्यावर. तर ही सगळ्या सेवा झाल्यावर छान सगळं साहित्य एकत्र करायचं, पिवळ्या किंवा लाल कपड्यात बांधायचं, कोरा कपडा घ्यायचा, त्याची पोटली तयार करायची आणि ही जी काही पोटली आहे आपल्या लक्ष्मीपूजनामध्ये ठेवून द्यायची. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या गल्ल्यामध्ये जिथे तुमचा पैसा राहतो, सोनं चांदी तुम्ही ठेवता तिथे ती ठेवून द्यायची. याने खूप फरक पडतो आपल्याला आणि आपल्या घरामध्ये कधीच पैशाची कधीच कमी पडत नाही, सर्व काही आपल्याला मिळून जातं. पण माता लक्ष्मीची, त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची आपल्या घरामध्ये भरभरून त्यांची कृपा होत असते आणि आजार आपल्या घरातून कायमचे निघून जातात. कधीच कोणता आजार, मोठा आजार आपल्या घरामध्ये होणार नाही. तर बघा आता सर्दी, खोकला, ताप हे जे काही आहे ना हे नॉर्मली असतात आणि हे ऋतू काळ जसा बदलेल तसं आपल्या घरामध्ये ते होत असतात. पण मोठे आजार जे आपण झेपू शकत नाही आणि आपण त्याचा कधी विचारसुद्धा केलेला नसतो, अचानक होत असतात, असे आजार आपल्या घर घरामध्ये कधीच होणार नाही. त्याच्यामुळे ही सेवा सगळ्यांनी करा आणि ही पोटली अशी तयार करून तुमच्या घरामध्ये ठेवूनच द्या या दिवाळीला. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. तर केंद्रामधून आलेली पोटली कशी आहे बघा, तुम्हाला संच मी दाखवला आहे, संचामधले साहित्य, माहिती, सेवा सर्व सांगितलेली आहे. तर हे बघा, केंद्रामधली पोटली अशी दिसायला अशी दिसते. तर अशी तुम्हाला तुमच्या घरी साहित्य गोळा करून पण तुम्ही तयार करू शकता. धार्मिक दुकानात तुम्हाला हे साहित्य मिळून जातं. धने, हळकुंड, कापूर वगैरे आपल्या घरामध्ये तर असतोच, इलायची वगैरे, फक्त तुम्हाला कवड्या वगैरे आणावं लागतील.